सर्दी, खोकला आणि अंगदुखी यावरती पारंपरिक पद्धतीचं हे गुणकारी औषध आहे. तर ते म्हणजे हुलग्याचं माडगं. अतिशय पौष्टिक, हेल्दी आणि गुणकारी आहे.
नमस्कार, सीमाज बेस्ट किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. कडकडीत अशी थंडगार थंडी पडलेली आहे. थंडीच्या दिवसामध्ये सर्वांचेच आरोग्य बिघडते, तर ते आरोग्य चांगले राहण्यासाठी मी आज घेऊन येत आहे तुमच्यासाठी खास पारंपरिक पद्धतीची रेसिपी, तर ती म्हणजे हुलग्याचं माडगं. तर ही फार जुनी रेसिपी आहे. पहिली लोकं आजारी पडले की सर्दी, खोकला, अंगदुखी यावरती हे माडगं करून प्यायचे, ते आरोग्य चांगले सुधारते माडग्याने. म्हणून हे मस्त असं हुलग्याचं माडगं आज आपण बनवणार आहोत, जेणेकरून आपली तब्येत छान राहील आणि सर्दी, खोकला, अंगदुखी गायब होईल. तर ही रेसिपी नक्की ट्राय करा तुम्ही पण. चला तर मग आता पारंपरिक पद्धतीची माडग्याची रेसिपी बनवायला सुरुवात करूया.
तर इथे आपण आता एक वाटीला थोडंसंच कमी मी इथे हुलगं घेतलेलं आहे. तर छोटं हुलगं असतात हे माडग्याचं, आणि याला कोणी कुळीत पण म्हणतात, पण आमच्याकडे याला हुलगा म्हणतात. तर छोटं हुलगा, तर दोन प्रकारचे हुलगे असतात, ते मोठा हुलगा आणि हा एक छोटा. तर हे माडग्याचं हुलगं असतात. तर अशा पद्धतीने आता आपण हे खरपूस छान भाजून घ्यायचे आहेत. तर जास्त पण करपवायचे नाहीत, थोडेसे हलकेसे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर भाजायला लागले की कलर चेंज होतो, तर मस्त खमंग वास सुटतो भाजताना. तर आता हे थंड करायला ठेवलेले आहेत. तर थंड झाल्यानंतर आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदम फाईन पावडर बनवून घेणार आहोत. तर जेवढी बारीक पावडर होईल तेवढी आपल्याला पावडर बनवायची आहे. तर मस्त अशी हुलग्याची पावडर बनलेली आहे, पीठ छान बनलेलं आहे, बघू शकता. जर हुलगा तुमचा बारीक होत नसेल तर एकदम जाडसर झाला असेल तर तुम्ही चाळणीने चाळून घेऊ शकता. तर हे माडग्याचं पीठ तुम्ही एका भरणीमध्ये बंद डब्यामध्ये ठेवू शकता. भरपूर दिवस हे पीठ चालतं. जेव्हा तुम्हाला करून प्यायचं आहे माडगं तेव्हा तुम्ही माडगं पिऊ शकता. तर अशा पद्धतीने इथे मी पीठ करून ठेवलेलं आहे. तर थोडंसंच पीठ इथे मी वापरणार आहे. तर आता इथे पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे. अगदी थोडंसं अर्धा चमचा मी तेल घातलेलं आहे आणि अर्धा चमचा जिरे आणि लसूणच्या पाकळ्या इथे मी छोट्याशा कट करून घेतलेल्या आहेत. तर आता हे छान मस्त फ्राय झालं लसूण जिरं की यामध्ये आपण आता पाणी घालणार आहोत. तर पाणी इथे मी एक ग्लास घातलेला आहे, कारण की मी थोड्या प्रमाणामध्येच बनवणार आहे माडगं.
आणि फक्त इथे आपण चवीपुरतं मीठ घालणार आहोत, तर बाकीचं काही वापरायचं नाही इथे साहित्य आपल्याला. हिंग चिमूटभर घातलेला आहे, तर हिंग पचनसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि अगदी थोडीशी किंचितशी मी लाल मिरची पावडर घातलेली आहे टेस्टनुसार. तर आता झाकण ठेवलेलं आहे, तर झाकण उघडूया. आता मस्त अशी दणकून उकळी आलेली आहे. तर आता इथे मी फक्त 2 चमचे पीठ घालणार आहे हुलग्याचं. तर अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ घालायचं आहे. एकदम जर पीठ घातले तर गुठळ्या होऊ शकतात. तर इथे मी 2 चमचे पीठ घातलेलं आहे. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि हे ढवळून घ्यायचं आहे. तर हे मिक्स छान झालेलं आहे, गुठळ्या कुठेही झालेल्या नाहीत. तर एकदम पातळसर हे माडगं असतं, एकदम घट्टसर नसतं. तर सर्दी खोकला आपल्याला जेव्हा येतो ना तेव्हा आपण हे करून मस्त गरमागरम घ्यायचं आहे. सर्दी खोकला पळून जातो, जास्त दिवस राहत नाही आणि थंडीच्या वातावरणामध्ये हे माडगं अत्यंत गुणकारी आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर घालूया तर मस्त असं हे माडगं शिजलेलं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने ही कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. तर चला तर आता आपण एका बाउलमध्ये सर्व करूया. तर मस्त असं गरमागरम पौष्टिक हेल्दी पारंपरिक पद्धतीचं हुलग्याचं माडगं तयार आहे. तर हे गरमागरमच छान लागतं. तर छोट्या मुलांना तर हे आवर्जून द्या, कारण की छोट्या मुलांना तर थंडीच्या दिवसात सर्दी खोकला नक्कीच होतो. तर त्यांना हे प्यायला करून द्या, मस्त लागते, चविष्ट आहे, एकदम पौष्टिक आहे. तर यामध्ये भरपूर साहित्य नाही, अगदी कमी साहित्यात आणि अगदी थोडक्या साहित्यात हे माडगं बनलं जातं. एकदम जर हुलगे भाजून तुम्ही पीठ करून एकदम हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचं, ते कधीही उपयोगाला येते. अशा पद्धतीने इथे मी आज पारंपरिक पद्धतीने थंडीच्या दिवसामधील हुलग्याचं माडगं बनवलेलं आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हीही थंडीच्या दिवसामध्ये या नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त हेल्दी खा आणि स्वस्थ राहा. Bye bye.